नमस्कार मंडळी, मी Pandhrinath Thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. गेल्या काही दिवसापासून, गेल्या काही वर्षापासून जे राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री आहेत छगन भुजबळ यांनी ओबीसी हक्कासाठी लढा उभारलेला आहे आणि त्यांचा इतिहासही तसाच आहे. ते आपल्या कोणत्याही पक्षामध्ये असो, ते आपल्या ओबीसी प्रवर्गासाठी नेहमीच आघाडीवर असतात, लढण्यासाठी आघाडीवर असतात. हे गेल्या अनेक वर्षामागील त्यांचा इतिहास आहे. त्यांनी चॅलेंजही केलेलं आहे की आपला इतिहास मराठा समाजाला माहीत नाही, असं एक चॅलेंज त्यांनी नुकतंच प्रसार माध्यमाशी बोलताना केलेलं आहे. आणि आता त्यांनी गेल्या काही दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षामध्ये त्यांना मंत्रिपद दिलं गेलं नाही, आमदार म्हणून निवडून आल्यानंतरही. त्यावेळी पुन्हा त्यांनी आक्रमक होत ओबीसी समाजासाठी लढण्याचा निर्णय घेतला आणि अखेर त्यांना जे दुसरे राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे होते त्यांचं मंत्रिपद गेल्यामुळे अखेर छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिलं गेलं, हे सर्व महाराष्ट्राला माहीतच आहे. मात्र छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर मराठा समाजाला आरक्षण मिळावं या संदर्भात गेल्या महिन्यात जी आर काढण्यात आला. हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण मिळावं अशी ती मागणी आहे, तसा तो जी आर आहे आणि तो महायुती सरकारने मंजूर केला. यामध्ये आता छगन भुजबळ यांनी धनंजय मुंडे यांना काही दिवसापूर्वी सल सल्ला दिलेला आहे, तुम्हाला जर मंत्रिपद मिळत नसेल मिळालं नसेल तर तुम्ही आता ओबीसीच्या वर्गासाठी, ओबीसीच्या हक्काच्या लढ्यासाठी रणांगणात उतरा, लढा, असा एक सल्ला त्यांनी काही दिवसापूर्वी धनंजय मुंडे यांना दिला होता. त्यानुसार आता धनंजय मुंडे हे ओबीसीच्या हक्कासाठी लढण्यासाठी रणांगणात उतरले का, असा एक सवाल आता उपस्थित होऊ लागलेला आहे. कारण गेल्या काही दिवसापूर्वी, दोन दिवसापूर्वीच बीडमध्ये एक मरा आरक्षण आरक्षणासंदर्भात संदर्भात ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात ओबीसीच्या आरक्षण वाचवण्यासंदर्भात एक मेळावा घेण्यात आला आणि या मेळाव्याला छगन भुजबळ, धनंजय मुंडे, हाके आणि पडवळकर हे काही प्रमुख नेते उपस्थित होते. आणि या आरक्षणाच्या मेळाव्याच्या माध्यमातून त्यांनी मनोज जरांगे पाटील जे मराठा आरक्षणाचे प्रमुख आहेत, संघर्ष योद्धे आहेत, त्यांनी गेल्या काही दिवसापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढा उभारलेला आहे. अनेक उपोषणे केली आणि त्यांच्या माध्यमातून मराठा समाज हा मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर आला आणि मराठा समाजाने आरक्षणाची मोठी लढाई जवळपास जिंकली असं म्हणता येईल, कारण त्या संदर्भात जी आर शासनाने काढलेला आहे, न्यायालयाने जवळपास त्याला मान्यता दिलेली आहे. त्यामुळे आता ओबीसीच्या आरक्षणावर गदा येते का असा भास या नेत्यांना झालेला आहे. आणि या माध्यमातूनच आपली आपलं जे राजकीय राज झालेला आहे तो जर मिळवायचा असेल तर आपल्याला ओबीसी समाजाच्या मागण्या लावून धराव्या लागतील असं छगन भुजबळ यांच्या डोक्यात सुरुवातीपासूनच होतं आणि ते त्यांनी धनंजय मुंडे यांच्याही डोक्यात भरवलं असं म्हणता येईल. कारण धनंजय मुंडे जे ओबीसीच्या मेळाव्याला एवढे उघड कधी गेले नाही, परंतु त्यांच्याच मतदारसंघात त्यांच्या जिल्ह्यात ओबीसीचा मेळावा झाला आणि त्यांनी आक्रमक असं भाषण करत मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार टीका केली. जगन छगन भुजबळ यांनीही टीका केली आणि आम्ही आमच्या हक्काचं देणार नाही, मराठा समाजाला न दुखावता मराठा समाजाला आम्ही तर आरक्षण देण्याच्या हिताचेच आहोत, आम आमचंही मत तेच आहे, मात्र आम्ही ओबीसीच्या हक्काचं आरक्षण देणार नाही. तुम्हाला ई डब्ल्यू एसचं आरक्षण आहे ते स्वतंत्र आरक्षण तुम्ही घ्या असं धनंजय मुंडे यांनी आपल्या भाषणात सांगितलं. छगन भुजबळ यांनीही जरांगे यांना टार्गेट करत ओबीसीच्या हक्कापेक्षाही जरांगेवर जास्त टीका करण्यात या दोघांनीही आपला वेळ दिला असं या भाषणावरून आपल्याला दिसून येतं. आणि त्यांची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी दोन्ही नेते आता आक्रमकपणे रस्त्यावर उतरलेत का असं एक चित्र आपल्याला दिसतंय. कारण गेल्या काही दिवसापूर्वी जे ओबीसीचे नेते आहेत छगन भुजबळ त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की धन गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांना सोबत घेऊन आम्हाला एक पक्ष काढायचा असा एक आमचा विचार होता, पण ते स्वप्न अधुरं राहिलं. आता ते धनंजय मुंडे यांना सोबत घेऊन आपलं स्वप्न पूर्ण करणार आहेत का? कारण त्यांची राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ही बरीच गोची झाली. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप सोबत असल्यामुळे त्यांना भाजपकडे जाण्यासही आता वाव नाही असं दिसतंय. काँग्रेसमध्ये जाऊन काय करणार असाही प्रश्न त्यांना पडलेला आहे. अशा अनेक कारणं असल्यामुळे आता आपली स्वतंत्र चूल असावी का असं धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांना वाटत नसावं का असा एक प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यामुळे त्या तयारीच्या त्या दृष्टिकोनातून या दोन नेत्याची तयारी सुरू आहे का? कारण त्यांनी आपल्या भाषणामध्ये अठरा पगड जाती या सत्तर टक्के आहेत, मुस्लिम आणि मरा ब्राह्मण समाज जो पूर्ण पकडला तर पंच्याऐंशी ते ऐंशीच्या टक्क्याच्या आसपास महाराष्ट्रामध्ये आहे आणि उरलेला समाज हा मराठा आहे, असं त्यांनी गणित सांगितलं. या भाषणामध्ये त्यांच्या राजकीय गणिताचा आपल्याला वास येतो आणि पुढे येणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण ओबीसी प्रवर्गाला आणि इतर जातीपातीला सोबत घेऊन एखादी वेगळी चूल मांडावी का असं त्यांच्या डोक्यात सुरू आहे का, आणि त्यासाठी त्यांनी धनंजय मुंडे यांना हाताशी धरलं आहे का, असा एक संकेत, असे राजकीय संकेत मिळत आहेत. आणि यामध्ये हे दोन्ही नेते यशस्वी होत आहेत का, कारण तिकडे एकनाथ शिंदे यांच्या सेनेमध्येही त्यांचे मंत्री सावंत आणि इतर काही जे आहेत तेही वेगळी बाजू घेण्याच्या तयारीत आहेत. तर आता इकडे राष्ट्रवादीमध्ये तर नगरचे आमदार संग्राम जगताप, इकडे बीडमध्ये धनंजय मुंडे, छगन भुजबळ हे राष्ट्रवादीचे प्रमुख अजित पवार यांचं ऐकायला तयार नाहीत. त्यांनी पक्षाच्या सर्व सीमा ओलांडून ओबीसी प्रवर्गासाठी रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतलेला दिसतोय. आणि आपल्याला जर वेगळी चूल मांडावी लागली तर त्या दृष्टिकोनातून त्यांनी तयारी सुरू केलेली आहे आणि हे स्वप्न त्यांचं आता येणाऱ्या काही दिवसात पूर्ण होतं की स्वप्न पुन्हा भंगतं हेही आपल्याला पाहावे लागेल. कारण जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा मराठा समाजाचा आरक्षणाचा लढा उभारला गेला, त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर आपण विधानसभेच्या निवडणुका लढू असा एक राजकीय संकेत दिला होता. मात्र त्यांच्या मुलाखतीही झाल्या होत्या, अनेक उमेदवारांनी मुलाखतीही दिल्या होत्या. राजकीय पक्षाकडे जेवढी गर्दी होत नाही तेवढी जरांगे पाटील यांच्याकडे झाली होती आणि त्यांचं राजकीय गणित न जुळल्यामुळे त्यांना मुस्लिम आणि एस सी समाज सोबत घेऊन या निवडणुका लढायच्या होत्या. मात्र त्यांचं राजकीय गणित जुळलं नाही आणि त्यांनी निवडणुकीतून माघार घेण्याचा ऐनवेळेस निर्णय घेतला. आता छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे हे ओबीसी प्रवर्गाला आणि ज्या ओबीसीमध्ये तीनशे साडेतीनशे जाती येतात त्यांना सोबत घेऊन आपण त्यांचं नेतृत्व करतोय असं दाखवून आणखीन इतर काही समाज घटक सोबत घेऊन मराठा समाजाच्या मागणीचा आम्ही विचार करतोय असं सांगून आपली वेगळी चूल मांडता येईल का या दृष्टिकोनातून या दोघांची सध्या तजवीज सुरू आहे. त्यांचं स्वप्न पूर्ण होईल का? आता आधीच पक्षा रा महाराष्ट्रामध्ये पाच पाच सहा सहा पक्ष झालेले आहेत, दो एक एक पक्षाचे दोन दोन पक्ष झालेले आहेत आणि या चार ते पाच पक्षामध्ये आता पुन्हा सहावा पक्ष आणण्याचं स्वप्न छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांचं आहे का आणि ते आपल्या प्लॅनिंगमध्ये सक्सेस होतील का? या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. छगन भुजबळ यांनी धनंजय मुंडे यांना पटवलेलं दिसतंय आणि ते ओबीसीच्या लढ्यासाठी रणांगणात उतरले आहेत. या मेळाव्यात बीड जिल्ह्यात मेळावा होऊनही पंकजा मुंडे यांनी या मेळाव्याला हजेरी लावलेली नाही, हेही आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावे लागेल. धनंजय मुंडे हे भाजपमध्ये यांना एंट्री नाही का? कारण पंकजा मुंडे ऑलरेडीच या ठिकाणी भाजपमध्ये आहेत. त्यामुळे छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांच्या डोक्यात काय प्लॅनिंग नेमकी सुरू आहे, काय राजकीय पोळी भाजण्याच्या दृष्टिकोनातून यांचे प्रयत्न सुरू आहेत, हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र आपणही आपली प्रतिक्रिया नक्की कळवा, असं काही होऊ शकतं का? आणि छगन भुजबळ यांचं जे स्वप्न आहे गेल्या अनेक वर्षापासून डोक्यामध्ये, ते स्वप्न ते यशस्वी करू शकतात का? आणि ओबीसी समाजातील जो काही इतर घट घटक पक्ष आहेत, घटक राजकीय घटक आहेत, जातीपातीमध्ये जे ज्या काही जाती आहेत त्या छगन भुजबळ यांच्या पाठीशी उभा राहतील का? ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये या मुद्द्यावर ते ये येत्या काळात लढून एखादा राजकीय पक्ष काढू शकता शकतात का आणि त्याला ओबीसी साथ देईल का, की ओबीसी वर्ग हा भाजपाच्याच पाठीशी राहील, हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की नेमकी छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे मुंडे यांच्या डोक्यात काय सुरू आहे, काय प्लॅनिंग आहे, काय राजकीय पोळी भाजून घेण्याचं गणित सुरू आहे, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. थांबतो.